कोणाच्या तरी शेतामध्ये काम करत असते, नाहीतर माझं कदाचित आतापर्यंत लग्न होऊन मी कोणाच्या तरी घरी पडलेले असते. हे सर्व शक्य झालं ते फक्त माझ्या बाबांमुळेच. मी माझ्या बाबांचे उपकार कधीच विसरू शकत नाही. गेल्या 20 ते 22 वर्षांपासून माझे बाबा या क्षेत्रामध्ये
जकाबाई घाला.
नाही, आज बुलढाणा लोकसभेसाठी मी अर्ज भरला. माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा क्षण आहे आणि तमाम बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेच्या आयुष्यातलाही हा एक महत्त्वाचा निर्णायक क्षण आहे. 22 वर्ष जो शेतकरी, कष्टकरी, वंचित, शेतमजूर, सर्वसामान्य शहरातल्या नागरिकांसाठी जो काही संघर्ष आम्ही केला, सत्याग्रह केला आतापर्यंत, आता ही लढाई एका निर्णायक टप्प्यावर आलेली आहे असं आमचं मत आहे. आणि आज ज्या पद्धतीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेने स्वखर्चाने या ठिकाणी येऊन स्वतःच्या घरच्या चटणी भाकरी बांधून आणल्या आणि आज प्रचंड मोठ्या संख्येने लोकांनी मला प्रतिसाद दिला, 100% या लढाईमध्ये सामान्य जनता जिंकणार आणि नेते हरणार अशी ही निवडणूक होणार.
तुमची लढाई कोणासोबत आहे?
आता बुलढाणा जिल्ह्यातले सगळे नेते माझ्या विरोधात एकवटलेले आहेत. सामान्य जनता माझ्याबरोबर आहे आणि नेते मात्र त्या बाजूला आहेत. त्यामुळं आमची लढाई ही महायुतीच्या उमेदवारासोबतच आहे आणि विजय मात्र सामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, वंचितांचा आणि शहरवासियांचा होणार आहे. कारण एका बाजूला प्रस्थापित नेते आणि एका बाजूला आमच्यासारखी फाटकी पोरं, शेतकऱ्यांची पोरं, अशी लढाई आहे. मी 4 एकरवाला शेतकरी विरुद्ध हजारो कोटीची प्रॉपर्टी जमवणारा भूमिपुत्र अशी लढाई आहे. नकली भूमिपुत्र विरुद्ध अस्सल शेतकरी पुत्र अशी लढाई आहे आणि या लढाईमध्ये 100% गावगाड्याचा विजय ठरलेला आहे.
महायुतीमध्ये विजयराज शिंदे यांनी देखील आपला भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भाजपमध्ये म्हणजे महायुतीमध्ये मोठी धुसफूस पाहायला मिळते. या नाराजीचा काय फायदा आपल्याला होणार आहे?
100%. अहो, या विद्यमान खासदारांवर एकही लोकप्रतिनिधी खुश नाही आहे तुमच्या माहितीसाठी. अंतर्गत त्यांची धुसफूस मोठ्या प्रमाणात आहे. विजयराज शिंदे साहेब हे बुलढाणा लोकसभेचे प्रभारी आहेत, म्हणजे ते लोकसभेचे प्रमुख आहेत भाजपचे. त्यांच्यासारख्या माणसांनी फॉर्म भरला याचा अर्थ तिथं काही आलबेल सुरू नाही आहे. त्यांचं जे चाललं आहे ते अंतर्गत धुसफूस खूप मोठी आहे आणि याचा स्फोट लवकरच होईल अजून मोठ्या प्रमाणामध्ये आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा आमच्यासारख्या सामान्य उमेदवाराला होणार आहे.
नाही, तुम्ही
तुम्हाला राजू शेट्टींची साथ आहेत का?
हा?
राजू शेट्टींची साथ आहे?
मला माहीत नाही त्यांची युती झाली का नाही कोणासोबत की काय त्यांचं अजून नेमकं मला कळत नाही. त्यांचा काही निरोप आलेला नाही अजून, कारण त्यांच्या काही स्वतःच्या जागेसाठी चर्चा सुरू आहेत. आता काय त्यांचं इलेक्शन नंतर असल्यामुळे ते अजून काय निर्णय घेतात ते काही माहीत नाही.
राज्यामध्ये 5 जागा लढू सांगितलं होतं राजू शेट्टी यांनी, त्यावर तर काय ते घुमजाव करतात काय?
नाही, अजून त्यांची काही भूमिका ठरलेली नाही. ते महाविकास आघाडीकडे त्यांची जागा मागतायत पाठिंब्यासाठी एकट्याची, पण ते काही निर्णय मला वाटतं झाला नाही अजून त्यांचा. आणि आपला फॉर्म भरायची तारीख शेवट आली आता समजा उद्यावर समजा, त्यामुळं आम्ही वाट नाही पाहू शकत ना जास्त काळ त्यांच्या निर्णयाची, कारण निर्णय तर आम्हाला घ्यावाच लागणार आहे. आणि त्यांचा निर्णय काही हो, बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेने ठरवलं की रविकांत तुला उभं राहायचं आहे आणि सामान्य जनतेचा आदेश पाळणार आम्ही कार्यक्रम.
आणि वेळेवर जर आदेश आला उमेदवारी मागे घेण्यासाठी काही युती झाल्यानंतर काय भूमिका काय असेल?
आम्ही उमेदवारी मागे कोणी आलं, आता कोणी आलं तरी उमेदवारी मागे घेणार नाही, माघार नाही. आणि रविकांत तुपकर जेव्हा एखादी गोष्ट बोलतो तेव्हा ती करून दाखवतो, हा माझा इतिहास आहे.
मी अर्ज भरला, लोकसभेची उमेदवारी करतोय. हजारो लोक माझ्याबरोबर आहेत. लोक आज एका महिलेने गळ्यातलं मंगळसूत्र विकून मला निधी दिला, हे कसं विसरू शकतो आम्ही?
हे राजू शेट्टींनी आपल्याला फॉर्म भरण्याचे जसे आदेश दिले, म्हणजे सांगितलेलं होतं का?
नाही, आपण अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय की पक्षाकडून केलाय?
नाही नाही त्यांचं माझं काही बोलणं झालेलं नाही.
हलू नका, हलू नका, हलू
स्वतंत्र उमेदवारी दाखल केली ना आम्ही. मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे, एवढं लक्षात ठेवा. शहरात राहणारे सर्वसामान्य नागरिक, गावगाड्यातले शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, तरुण, सगळ्या समाजाचे लोक आणि शहरात राहणारे सर्व प्रकारच्या क्षेत्रातले लोक यांचा मी उमेदवार आहे. आणि निश्चित मी तुम्हाला सांगतो, एका बाजूला पैशावाले आणि दुसऱ्या बाजूला आम्ही फाटक्या कपड्यातले बिनपैशावाले, अशी ही लढाई होणार आहे. 1989ला एक लढाई झाली होती या बुलढाणा जिल्ह्यामध्ये. ती